महावितरण, वर्ष प्रगतीचे, वेध भविष्याचे. महावितरणच्या गतवर्धापन दिनानिमित्त आपल्या पहिल्याच संबोधनात अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक श्री लोकेश चंद्र यांनी ईज ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून ग्राहकांना उत्तम सेवा, विजेच्या मागणीचे नियोजन, शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा यावर भर देऊन भविष्याचे वेध घेण्याचे आवाहन केले होते. आज 19व्या वर्धापन दिनी गतवर्षाचा आढावा घेत असताना अधिकारी आणि कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नांनी महावितरणच्या प्रगतीचा आलेख गगनस्पर्शी भरारी घेताना दिसतो आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा म्हणून माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू केली,
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना.
ज्याद्वारे राज्यातील 30% कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करून 7000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण करण्याचे निर्धारित होते. ऊर्जा विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती आभा शुक्ला आणि महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक श्री लोकेश चंद्र यांच्या कार्यक्षम नेतृत्वात महावितरणने हे लक्ष्य सहज शक्य करत 50%हून अधिक कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण आणि 9200 मेगावॅट वीज निर्मितीचे करार केले, जे देशपातळीवरच नाही तर जगाच्या पाठीवर पहिल्यांदा घडले. परिणामी केंद्र शासनाने या योजनेस प्रधानमंत्री कुसुम योजनेशी संलग्न करून इतर राज्यांना या धर्तीवर पुढाकार घेण्याच्या सूचना दिल्या. याचा महावितरणला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्राच्या ऊर्जा क्षेत्रापुढील आव्हाने पेलण्यासाठी शासनाने ISEG फाउंडेशनशी करार केला आहे, ज्याद्वारे महाराष्ट्र एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन तयार करण्यात येत असून वर्ष 2030 पर्यंत आवश्यक असणाऱ्या 45 गिगावॅट इतक्या विजेचे सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे, ज्याचे प्रधानमंत्री कार्यालयाने आणि विद्युत मंत्रालयाने कौतुक केले. एनर्जी ट्रान्झिशनच्या यशस्वीतेसाठी महावितरणद्वारे 3 मे रोजी विशेष कार्यशाळा घेण्यात आली आणि पूर्णवेळ PMU स्थापन करून वॉर रूम देखील सुरू करण्यात आली. RDSS या योजनेद्वारे महावितरणने 2 कोटी 36 लाख ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवण्याचे योजले आहे, ज्याद्वारे ग्राहकांना त्यांच्या वीज वापराची इत्यंभूत माहिती मोबाईल ॲपद्वारे मिळेल. तसेच विजेच्या वापरावर नियंत्रण करण्यास मदत होऊन वीज बिलांच्या शंकांना पूर्णविराम मिळेल. इतकेच नव्हे तर RDSS योजनेअंतर्गत वितरण आणि वाणिज्यिक हानी कमी करण्यासाठी वाहिन्यांचे विलगीकरण, विभाजन आणि क्षमता वाढ यासह वीज चोरी प्रवण क्षेत्रात एबी केबल लावणे, मल्टीमीटर बॉक्स बसविणे इत्यादी कामांचा समावेश आहे. याशिवाय 21 शहरांमध्ये स्काडा DMS प्रणाली स्थापित करणे आणि उपकेंद्र बळकटीकरणाचे कार्य देखील नियोजित आहे.
लिफ्ट इरिगेशन स्कीमच्या ग्राहकांना किफायतशीर वीज देता यावी आणि अनुदानात बचत व्हावी म्हणून महावितरणने वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटच्या मदतीने सर्व स्कीमचे सौर ऊर्जेकरणाचे कार्य हाती घेतले आहे, ज्याद्वारे 1052 मेगावॅटचे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित होणे अपेक्षित आहे. केंद्र शासनाने ईज ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून वीज, पाणी, आरोग्य यांसारख्या विविध सार्वजनिक सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी मोहीम सुरू केली. त्यात महावितरणने ग्राहकांना वेळेत वीज पुरवठा देणे, खंडित वीज पुरवठा त्वरित पूर्ववत करणे, वीज बिल दुरुस्ती यांसारख्या सेवा वेळेत देण्याचा निर्धार केला आहे. वीज खरेदीचे योग्य नियोजन करून फेब्रुवारी 2024मध्ये 25,410 मेगावॅट विजेची सर्वोच्च मागणी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. शिवाय भविष्यातील मागणी हरित ऊर्जेद्वारे पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. छतावरील सौर ऊर्जेला गती देण्यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेचा अवलंब करून राज्यातील घरगुती ग्राहकांचे वीज बिल शून्य होण्यास सुरुवात झाली आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या चार्जिंग स्टेशन उभारणीसाठी राज्याची नोडल एजन्सी म्हणून महावितरणने देशपातळीवर विविध पुरस्कार पटकावून नावलौकिक मिळवला आहे. मोबाईल टॉवर, स्थानिक स्वराज्य संस्था, पाणी पुरवठा, बँका इत्यादींसारख्या एकच मालकी असलेल्या अनेक ग्राहकांसाठी कंपोजिट बिलिंग प्रणाली सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे या ग्राहकांना एकाच बिलात सर्व बिलांचे अवलोकन तथा भुगतान करता येईल आणि महावितरणला महसूल गोळा करणे सोयीचे होईल. औद्योगिक ग्राहकांना वेळेत वीज जोडणी आणि वीज पुरवठा आणि बिलिंग सेवांकरिता सर्व मंडळ कार्यालयांमध्ये स्वागत सेल ही अभिनव संकल्पना सुरू करण्यात आली आहे. ग्राहक आणि महावितरणचे नाते अधिक घट्ट व्हावे म्हणून ऊर्जा चॅटबॉट, AIवर आधारित ॲप्लिकेशन, रोहित्र बिघाड नोंदविण्यासाठी मोबाईल ॲपमध्ये सुविधा आणि मेट्रो शहरातील सेवा उंचावण्यासाठी वितरण प्रणालीचे सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. कृषी प्रवण क्षेत्रात रोहित्र बदलाचा सरासरी 12 दिवसांचा कालावधी योग्य नियोजनाने 48 तासांवर आणण्यात यश आले आहे. माननीय प्रधानमंत्री यांच्या महत्वाकांक्षी PM जनमन योजनेअंतर्गत PVTG यामध्ये मोडणाऱ्या घरांच्या विद्युतीकरणाचे उद्दिष्ट महावितरणने विक्रमी कालावधीत पूर्ण करून भारत सरकारच्या विद्युत मंत्रालयाची प्रशंसा मिळवली. माहिती तंत्रज्ञान विभागाने विभागीय परीक्षांसाठी ऑनलाईन परीक्षा पोर्टल आणि KRA dashboard राबविले आहेत. तसेच energy command and control centre, substation monitoring system, GISद्वारे असेटचे mapping, load forecasting solution यांसारखे भविष्यवादी उपक्रम प्रगतीपथावर आहेत. मानव संसाधन विभागाद्वारे 3500 नवीन नियुक्त्या दिल्या आहेत. तसेच 7500 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. देशातील सर्वात मोठ्या ग्राहकाभिमुख वीज वितरण कंपनी सेवा देताना ज्या कर्मचाऱ्यांनी आपले प्राण गमावले त्यांना महावितरणचा सलाम.
भूतकाळात अभूतपूर्व विकासाची गाथा रचत, भविष्याचे कटिबद्ध नियोजन करत मिशन 2030 साकार करण्यास महावितरण वर्तमानात सुसज्ज आहे. महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.